तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद आसंगी शाळेचे नेत्रदीपक यश. शाळेची उत्तम कामगिरी पाहून ग्रामस्थांनी खेळाडूंचे व शिक्षकांचे मिरवणूक काढत केला सत्कार. आसंगी जत जिल्हा परिषद मराठी शाळेने केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी केल्यानंतर तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत सुद्धा उत्तम कामगिरी करून जत तालुक्यातील गुड्डापूर केंद्राचे नाव तसेच आसंगी गावाचे नाव उंचावले आहे. तालुका क्रीडा स्पर्धेत विविध क्रीडा विभागात तब्बल 9 ट्रॉफी जिंकत आसंगी जत शाळेने विक्रम केला आहे. या शाळेने अनेक खेळाडू जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यात कुमारी स्वप्नाली दादासू खोत हिने 100 मीटर प्रथम, 100 मीटर धावणे या प्रकारात तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. 400 मीटर धावणे मुली या गटामध्ये तनुजा संजय नरोटे हिने तालुक्यात प्रथम क्रमांक तर कुमारी आकांक्षा सुजित तुराई हिने तृतीय क्रमांक मिळवला आहे. 400 मीटर धावणे मुले या गटामधील स्वप्नील विनायक कारंडे याने तालुक्यात द्वितीय क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. सांघिक स्पर्धेत सुद्धा चमकदार कामगिरी करताना 4x100 relay मुले व मुली दोन्ही संघांनी तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कबड्डी मुले मोठा गट तालुक्यात प्रथम क्रमांक व खो खो मुली मोठा गट तालुक्यात तृतीय क्रमांक मिळवला आहे. असे उत्तम कामगिरी करताना खेळाडू व शिक्षकांना खूप मेहनत घ्यावी लागली. या सर्व खेळाडूंना शाळेचे मुख्याध्यापक अशोक सूर्यवंशी sir, Pirappa Aivale sir, Govind Kore sir, Shashikant Kulkarni sir, Mallikarjun Koli sir, Hanumant Sonawane sir, Bhimanna Patil sir, Sonali Wankhede madam, Mohsin Tamboli sir यांचे मार्गदर्शन लाभले. क्रीडा स्पर्धेसाठी सांगली जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील साहेब, SMC अध्यक्ष मोहन सकटे, सर्व सदस्य, गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, माजी SMC अध्यक्ष, ग्रामस्थ व सर्व पालकांचे सहकार्य लाभले.